नमस्कार सर्व पत्रकार भावांनो, आज या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे की राज्याचे पशुसंवर्धन दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील दुधाच्या शेतकऱ्यांच्या दुधाच्या दराच्या संदर्भामध्ये गाईच्या दुधाला आणि म्हशीच्या दुधाला जे दर द्यायचे, राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी गाईच्या दुधाला साधारण चव्वेचाळीस पंचेचाळीस ते जवळपास एकोणपन्नास रुपयापर्यंतचा दर सांगितलेला आहे. आम्ही अठ्ठेचाळीस रुपये बेस रेट मागितलेला आहे. म्हशीच्या दुधाला अठ्ठावन्न रुपये रेट मागितला आहे. आम्ही उच्च न्यायालयात गेलो, न्यायालयाने आदेश दिले. न्यायालयाने आदेश दिल्याच्या नंतर तत्कालीन सचिव, सहकार सचिव अनुप कुमार यांनी त्या ठिकाणी शासन आदेश काढायचं सोडून त्या ठिकाणी त्यांनी शासन परिपत्रक काढलं. मी ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यावरती मी अनेक पत्रव्यवहार केले की तुम्ही याच्यापेक्षा कमीनी दूध खरेदी करायचं नाही. निकाल होऊन आज दोन वर्ष होत आली तरी त्याची अंमलबजावणी होत नाही. याच्यामध्ये दररोज शेतकरी पंचवीस कोटीला लुटला जातोय. याला जबाबदार हा तत्कालीन सचिव आहे, तो स अनुप कुमार तो आहेच आहे. परंतु शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा अठ्ठेचाळीस रुपये दुधाच्या गाईच्या दुधासाठी आणि म्हशीच्या दुधाला अठ्ठावन्न रुपये येतोय. हा जर दिला तर सरकारचं कोणतंही नुकसान होणार नाही. मग मंत्री विखे पाटील हे अनुदान का देतात? तर याच्या पाठीमागचं फार मोठं राजकारण आणि भ्रष्टाचार आहे. मंत्री विखे पाटील हा शासनाचे, न्यायालयाचे, आयोगाचे आदेश पाळत नाही म्हणून त्याची राज्य सरकारने हकलपट्टी करावी अशी मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ही अशी घाण तुम्ही तुमच्या पक्षात ठेवू नका, तुमच्या मंत्रिमंडळात ठेवू नका. या लोकांमुळे तुम्हाला फार वाईट दिवस आलेले आहेत, अजूनही वाईट दिवस येतील. कारण मी शेतकरी संघटनेचा प्र राष्ट्रीय अध्यक्ष, निमंत्रक, दूध आंदोलनाचा मी या ठिकाणी अध्यक्ष आहे. आम्ही स्वतः दूध उत्पादक शेतकरी आहे. आम्ही सर्व विद्यापीठांचे अहवाल आणि पत्र राज्य सरकारला दिलेलं आहे. तुकाराम मुंढे साहेबांनी याच्यावरती अंमलबजावणी करण्यासाठीचा सातत्याने प्रयत्न केला. आम्ही त्यांना भेटलो. परवा परवा आम्ही डॉक्टर नितीन करिअर साहेबांना भेटलो, त्यांनी मीटिंग लावली. मीटिंगमध्ये विखे पाटलांनी याचिकाकर्ते, उत्पादक आणि मागणी करते म्हणून आम्हाला बोलवणं करणप्राप्त होतं. त्याने आम्हाला न बोलवता दलालांना बोलवलं. दूध उत्पादक नाही बोलवलं नाही तर खाजगी संस्थांना, त्यांचे दलाल, एजंट यांना बोलवलं, भेसळखोरांना बोलवलं. दुधामध्ये भेसळ झालेले आम्ही पकडून दिले. विखे पाटलांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. असा माणूस मंत्रिमंडळामध्ये असता कामा नये.
शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटना, राज्यातील दूध उत्पादक शेतकरी संघर्ष मोर्चाच्या वतीनं मी आज चार जुलै रोजी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री यांच्याकडे मागणी करतो, विखे पाटलांचा राजीनामा घ्या, त्यांना हकालपट्टी करा आणि अनुप कुमार यांना निलंबित करा. त्यांनी कर्तव्यात कसूर, दप्तर दिरंगाई यांनी नागरिकाच्या सनदीचं पालन केलेलं नाही, आयोगाच्या आदेशाचं पालन केलेलं नाही, उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलेलं नाही, म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करा, त्यांच्यावर कारवाई करा. आणि साखर धंद्यामध्ये जो घोटाळा झाला आहे तो अनुप कुमारनी दाबलेला आहे, त्याच्यावर देखील कठोर कारवाई करून तत्कालीन साखर आयुक्त यांनी मला फोनवरती धमकी दिलेली आहे, शेखर गायकवाड, ते आज त्या ठिकाणी अतिरिक्त संचालक म्हणून ज्या ठिकाणी यशदामध्ये आहेत त्यांना शासनाच्या कोणत्याही सेवेत घेऊ नये अशी मी मागणी करतोय. अन्यथा आम्ही उद्या परवा आम्ही राज्याच्या आयुक्तांना पत्र देणार आहे. आम्ही दोन तारखेपासून आंदोलन सुरूच केले महाराष्ट्रामध्ये. दगडाला दुधाचा अभिषेक घालून श्वान, मांजर, गाढव सगळ्यांना आम्ही दूध पाजून सरकारच्या आणि विखे पाटलाच्या कृतीचा निषेध करणार आहोत. ही दखल.